नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गीग वर्कर्ससाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता गीग वर्कर्समध्ये कॅब चालक आणि डिलिव्हरी बॉईज यांच्यासाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. आता यामध्ये मित्रांनो, केंद्र सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे कॅब ड्रायव्हर्स आणि डिलिव्हरी बॉयसाठी. तर यामध्ये मित्रांनो, आता त्यांना मिळणार आहे विमा आणि पेन्शन. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काय आहे अपडेट पाहू शकता. डिलिव्हरी बॉईज आणि कॅब ड्रायव्हर्सना मिळणार विमा आणि पेन्शन. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. यामध्ये मित्रांनो, दिवस रात्र धावपळ करून घराघरात सेवा पोहोचवणारे डिलिव्हरी बॉईज तसेच कॅब ड्रायव्हर्स म्हणजेच गीग वर्कर्स यांना केंद्र सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. सोशल सिक्युरिटी कोड 2020 अंतर्गत नवीन नियमाचा मसुदा जाहीर करण्यात आला असून यामुळे लाखो कामगारांना आता आरोग्य विमा, अपघाती विमा आणि पेन्शन यासारख्या सुविधा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. नुकत्याच झालेल्या कामगारांच्या संपानंतर सरकारने हे पाऊल उचलले असून सध्या या नियमावर जनतेकडून हरकती आणि सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये मित्रांनो काय करावे लागेल? तर यामध्ये मित्रांनो, सुविधा मिळवण्यासाठी वर्षातून किमान 90 दिवस एकाच कंपनीत काम करणे आवश्यक आहे. तसेच 16 वर्षावरील तरुण पात्र, मात्र 60 वर्ष पूर्ण झाल्यावर ही पात्रता संपुष्टात येईल. तसेच नोंदणीसाठी आधार कार्ड अनिवार्य असून कामगारांना पोर्टलवरून डिजिटल ID card download करता येईल. यामुळे त्यांना देशभरात ओळख सिद्ध करता येईल. तर मित्रांनो, डिलिव्हरी बॉईज आणि कॅब ड्रायव्हरसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता गीग वर्कर्सना विमाही मिळणार आहे आणि पेन्शनही मिळणार आहे. याविषयी मोठी अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.